सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
उमेदवारी माघारीची मुदत एकवीस नोव्हेंबर रोजी संपल्यानंतर पिंपळनेर नगरपरिषदेच्या रिंगणात प्रचंड रंगत आली आहे. नगराध्यक्षपदासाठी दोन अपक्षांनी माघार घेतल्याने आता थेट चार महिला उमेदवारांमध्ये चौरंगी लढत निश्चित झाली आहे. नगराध्यक्षपदासाठी अंतिम उमेदवार योगिता जितेश चौरे भाजप, ललिता प्रेमानंद गायकवाड शिवसेना शिंदेगट, प्रतिभा प्रकाश चौरे महाविकास आघाडी काँग्रेस, संजना अशोक सोनवणे व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट. पिंपळनेर नगरपरिषदेचे साठी भाजपने विजय गांगुर्डे यांचे तिकीट कापले आहे. त्यामुळे पिंपळच्या राजकारण तापलंय. भाजपाला याची मोठी किंमत चुकवावी लागू शकते असे पिंपळनेरमधील नागरिकांकडून बोलले जात आहे. नगरसेवक पदासाठी दहा प्रभागांच्या वीस जागांसाठी तीस उमेदवारांनी माघार घेतली आहे. तरीही चौऱ्याहत्तर उमेदवार मैदानात कायम आहे. म्हणजे प्रत्येक जागेसाठी सरासरी तीन ते चार उमेदवार. अनेक प्रभागात दमदार अपक्षांमुळे स्पर्धा आणखी तीव्र झाली आहे. प्रचाराला आता वेग येणार असून पिंपळनेरची ही निवडणूक यंदा अटीतटीची व चुरशीची ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, पिंपळनेर.